श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. यंदा होळीच्या दिवशी शंभर वर्षानंतर चंद्रग्रहण आलेलं आहे. मग चंद्रग्रहण आहे म्हटल्यानंतर होळी साजरी करावी का, होळी प्रज्वलित करावी का, पूर्णावरणाचा जो आपला स्वयंपाक असतो तो करावा का, पूजापाठ करावा का, असे बरेचसे प्रश्न आपल्या बऱ्याच जणांच्या मनामध्ये निर्माण झालेले आहेत. आणि ग्रहणाबद्दलची माहिती म्हटलं की सुतक काळ हे ते खूप अवघड पद्धतीने हे होऊन जातं आणि आपल्या काहीच लक्षात येत नाही. पण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय साध्या सोप्या पद्धतीने साध्या भाषेमध्ये या चंद्रग्रहण आणि होळीबद्दल सविस्तर माहिती सांगणार आहे. तुमच्या मनातील प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळून जाईल, त्यामुळे व्हिडिओ जो आहे तो तुम्ही संपूर्ण बघा. सर्वात अगोदर यावेळेस पौर्णिमा जी आहे ती दोन दिवस आहे. जसं की चोवीस मार्चला रविवारी पौर्णिमा सकाळी नऊ वाजून चोपन्न मिनिटांनी सुरू होणार आहे आणि पंचवीस तारखेला म्हणजे सोमवारी दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटांनी पौर्णिमा जी आहे ती समाप्त होणार आहे. म्हणजे दोन दिवसाची पौर्णिमा असणार आहे. म्हणून होळी जी आहे ती आपल्याला चोवीस मार्चला संध्याकाळी म्हणजे रविवारी संध्याकाळी साजरी करायची आहे. वास्तविक पाहता चंद्रग्रहण ही खगोलीय घटना आहे. पौर्णिमेच्या दिवशी सूर्याची चंद्राशी प्रतियुती असते. चंद्र व सूर्य यांच्या दरम्यान पृथ्वी येते. पृथ्वीची चंद्रावर सावली पडते तेव्हा चंद्रग्रहण लागते असं म्हटलं जातं. चंद्रग्रहणाचे विविध प्रकार सुद्धा सांगितले जातात. सूर्य चंद्राची युती किंवा प्रतियुती राहू किंवा केतू या बिंदूजवळ होईल तेव्हाच ग्रहणे होतात. म्हणजेच सूर्य अमावस्येला अगर चंद्र पौर्णिमेला राहूच्या किंवा केतूच्या जवळच असावा लागतो. प्रत्येक अमावस्या किंवा पौर्णिमेला ग्रहण लागत नाही. यंदाचं आपलं जे ग्रहण आहे दोन हजार चोवीस मधलं पहिलं चंद्रग्रहण जे आहे ते पंचवीस मार्च दोन हजार रोजी फाल्गुन पौर्णिमेला लागणार आहे. या दिवशी धुलिवंदन आहे आणि दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटांनी फाल्गुन पौर्णिमा जी आहे ती समाप्त होणार आहे. म्हणजे चंद्रग्रहण जे आहे ते पंचवीस तारखेला आहे आणि आपल्याला होळी साजरी करायची आहे ती चोवीस तारखेला संध्याकाळी. त्याच्यामुळे जे आपण म्हणतोय की चंद्रग्रहण आणि होळी एकत्र, असं अजिबात नाही. होळी जी आहे ती धुलिवंदनाच्या दिवशी आहे, पण त्या दिवशी पौर्णिमा तिथी जी आहे ती दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटाला संपणार आहे. म्हणजे पौर्णिमा तिथीमध्ये चंद्रग्रहण असणार आहे, त्यामुळे होळीच्या दिवशी चंद्रग्रहण आहे असं म्हटलं जात आहे. त्याचबरोबर फाल्गुन पौर्णिमेला लागणारे हे चंद्रग्रहण छायाकल्प प्रकारातील चंद्रग्रहण आहे. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं ना की चंद्रग्रहणाचेही प्रकार असतात, तर त्या प्रकारापैकी हे जे चंद्रग्रहण आहे ते छायाकल्प प्रकारातील चंद्रग्रहण आहे. ज्योतिषशास्त्रानुसार आताच्या घडीला राहू मीन राशीत तर केतू कन्या राशीमध्ये आहे. ग्रहणावेळी चंद्र कन्या राशीत असेल, त्यामुळे या पौर्णिमेला चंद्रग्रह राग चंद्रग्रहण लागेल असं म्हटलं जात आहे. आता बघूया छायाकल्प चंद्रग्रहण म्हणजे काय. चंद्राचा पृथ्वीच्या गडद सावलीभोवतीच्या फिकट सावलीतून प्रवास झाला तर उपछाया चंद्रग्रहण दिसते. उपछाया चंद्रग्रहणाच्या वेळी पौर्णिमेच्या तेजस्वी चंद्राचा प्रकाश काहीसा मंदावलेला दिसतो. जेव्हा चंद्र पूर्णपणे लपत नाही आणि चंद्राची सावली पृथ्वीवर पडत नाही तेव्हा त्याला छायाकल्प चंद्रग्रहण म्हणतात. आणि आपलं जे पंचवीस तारखेला चंद्रग्रहण असणार आहे ते छायाकल्प चंद्रग्रहण आहे. पंचवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजून तेवीस मिनिटांनी हे छायाकल्प चंद्रग्रहण जे आहे ते सुरू होणार आहे आणि दुपारी तीन वाजून दोन मिनिटांपर्यंत हे चंद्रग्रहण असणार आहे. जसे सूर्यग्रहण नेहमी अमावस्या तिथीला होते त्याचप्रमाणे चंद्रग्रहण नेहमी पौर्णिमा तिथीला होते. चंद्रग्रहणाचा सुतक कालावधी नऊ तास आधी सुरू होतो तर सूर्यग्रहणाचा सुतक कालावधी बारा तास आधी सुरू होतो. सुतक कालावधी सुरू झाला की मंदिरे बंद होतात. सुद सुतक काळामध्ये जेवण करणे, काही खाणे, स्वयंपाक करणे, झोपणे, जे होम हवन पूजा वगैरे ज्या असतात, देवांना स्पर्श करणं, शुभ कार्य करणं वर्ज्य मानलं जातं. सुतक काळात गर्भवती महिला, लहान मुलं आणि वृद्धांना विशेष काळजी घेण्याचा सल्ला दिला जातो. पण पंचवीस तारखेला जे सूर्य चंद्रग्रहण आहे ते भारतामध्ये दिसणार नाहीये, त्याच्यामुळे त्याचा सुतक कालावधी वैध राहणार नाही. सुतक कालावधी वैध नसल्यामुळे कोणत्याही व्यक्तीवर विशेष प्रभाव पडणार नाही. अशा स्थितीत पंचवीस मार्चला म्हणजे चंद्रग्रहणाच्या दिवशी आपण सगळे जे शुभ कार्य आहेत ते करू शकतो. म्हणजे म्हणजे कोणतेही जे नियम आहेत ग्रहणाचे, वृद्धांना, बालकांना, गर्भवती स्त्रियांना किंवा आपास आपल्या सर्वांना, तर ते कोणतेही पाळण्याची गरज नाहीये. आपण पूजा अर्चा, होळी वगैरे सगळं व्यवस्थित पूर्णावरणाचा स्वयंपाक जसं आपण दरवेळी होळीला करतो त्या पद्धतीने आपल्याला सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या करायच्या आहेत. कोणतेही ग्रहणाचे सुतकातील नियम जे आहेत ते आपल्याला पाळण्याची गरज नाहीये, कारण हे ग्रहण भारतात दिसणार नाहीये. हे चंद्रग्रहण जे आहे ते उत्तर आणि पूर्व आशिया, युरोप, ऑस्ट्रेलिया, आफ्रिका, उत्तर अमेरिका, दक्षिण अमेरिका, आर्क्टिक आणि अंटार्क्टिकाच्या बहुतांश भागामध्ये दिसणार आहे. खगोलीय घटना अस घटना असण्यासोबतच चंद्रग्रहणामागे धार्मिक श्रद्धा देखील आहेत. एका पौराणिक कथेनुसार जेव्हा देव आणि दानवांनी मिळून समुद्रमंथन केले तेव्हा त्यातून अमृत निघाले. त्यावेळी मोहिनीच्या रूपात भगवान विष्णूंनी प्रथम देवांना अमृत पाजले, परंतु एका राक्षसाने कपटाने ते अमृत प्याले. जेव्हा चंद्र आणि सूर्यदेवाने हे भगवान विष्णूंना सांगितले तेव्हा त्यांनी आपल्या चक्राने त्या राक्षसाचे डोके कापले. तो राक्षस अमृताच्या प्रभावाने जिवंत राहिला. तो पुढे राक्षस राहू आणि केतू म्हणून ओळखला जाऊ लागला. असे म्हटले जाते की प्रत्येक अमावस्या आणि पौर्णिमेला राहू, केतू सूर्य आणि चंद्र देवांना ग्रहण करतात.
याबद्दलची माहिती सांगितली जाते. तर तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळालेली असतील. होळी जी आहे ती आपल्याला चोवीस तारखेला संध्याकाळी साजरी करायची आहे. चंद्रग्रहण जे आहे ते पंचवीस तारखेला असणार आहे. साडेचार तासाचं हे जे चंद्रग्रहण आहे ते असणार आहे. याचे कोणतेही सुतकातील जे नियम वगैरे आहेत ते पाळण्याची गरज नाहीये. गर्भवती स्त्रियांना सुद्धा कोणतेही नियम वगैरे काहीही पाळण्याची गरज नाहीये. नेहमीप्रमाणे या ग्रहण काळामध्ये आपण पूजा अर्चा, जेवण, स्वयंपाक या सगळ्या गोष्टी आहेत त्या आपण करू शकतो. श्री स्वामी समर्थ.